परली से हैं डॉक्टर मदद सुल्ताना, बीड से हैं डॉक्टर सिराज। ऐसे डॉक्टर्स भी जो है हमने यहाँ पर लिए हैं। सबसे पहले हाँ डॉक्टर टीचर, हाँ पी एच डी कंप्लीट। सबसे पहले मैं डॉक्टर सिराज आरजू सरवर खान अलहुदा उर्दू हाई स्कूल के एच एम हैं और आप एक रिपोर्टर भी हैं। मैं आपसे और आपके जो भी फैमिली के लोग आए वाले हैं, स्टाफ के लोग, सभी लोग तशरीफ लाएं और आराम से सुकून से अवार्ड लें, गड़बड़ी ना करें, क्योंकि साथ में गाड़ी में बैठ के जो लोग आए अगर उनको साथ में नहीं बुला तो लोग बाद में आपसे नाराज हो जाएंगे और जाते वक्त उनको बर्दाश्त करना पड़ेगा आपको, इसलिए जरा सुकून से काम।
आपल्यासोबत बीड येथील सरकार एक्सप्रेस न्यूज चॅनलचे संपादक आहेत, तसेच शाळेचे मुख्याध्यापक आहेत. त्यांना पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिनानिमित्त आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. त्यांची वेगळी ओळख सांगायचं कारण असं आहे की सिराज सरनी अनेक वेळा सामाजिक सलोखा असेल किंवा इतर विषयाला त्यांनी त्यांच्या चॅनलच्या माध्यमानुसार अनेक वेळा न्याय दिला, लोकांसमोर खरी सत्य बाजू मांडली आणि शिक्षकी पेशामध्ये सुद्धा त्यांनी इमान एतबारे काम केलं. त्यामुळे उशीर जरी झाला असले तरी त्यांना आज पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिनानिमित्त आदर्श शिक्षक म्हणून त्यांना पुरस्कार मिळाला आहे. ते अंबेजोगाईला आले आणि अंबेजोगाईच्या सर्व पत्रकारांच्या वतीने सिराजभाईंचा इथं आज सत्कार करण्यात आला. न्यूज एक्सप्रेसचं जे इथले स्थानिक प्रतिनिधी आहेत फैजान यांच्या कार्यालयामध्ये आपण त्यांच्याशी जाणून घेऊ आज त्यांना जो पुरस्कार मिळाला आहे त्या संदर्भात त्यांना काय वाटतं.
अ, महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटना लातूर शाखेच्या वतीने अ, महाराष्ट्रभरातून नांदेड आहे, परभणी आहे, बीड आहे, उस्मानाबाद आहे आणि अ, अजून दुसरे जे जिल्हे आहेत, हिंगोली आहेत, अ, यामधून काही अ, स निवडक लोकांना अ, त्यांच्यामार्फत, त्यांच्या समितीमार्फत पूर्ण चौक चौकशी केल्यानंतर काही लोकांना निवडण्यात आले. एकतीस शिक्षक आणि पाच मुख्याध्यापक यांना आदर्श मुख्याध्यापक आणि आदर्श शिक्षक पुरस्कार हा आज अ, शिक्षक आमदार अ, माननीय विक्रमजी काळे साहेब आणि लातूरचे खासदार श्री काळगे साहेब यांच्या हस्ते आज अ, लातूर येथील अ, कॉस्टिक कॉलेज येथे भव्य दिव्य कार्यक्रमात आज अ, हा पुरस्कार सोहळा आयोजित झाला. यामध्ये अ, मी डॉक्टर सिराज खान आरजू, अ, मुख्याध्यापक अलहुदा उर्दू हायस्कूल बीड आणि अ, मानदरीत्या जे आम्ही चालवितो सरकार एक्सप्रेस हा न्यूज चॅनल, वृत्तपत्र पोर्टल, अ, या माध्यमाने आम्ही जे करू शकलो, अ, खास करून मुख्याध्यापक म्हणून मी मी जे करू शकलो अ, विद्यार्थ्यांसाठी, शाळेसाठी, त्याची कुठे ना कुठे दखल घेऊन महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटना यांनी मला आज आदर्श मुख्याध्यापक म्हणून तिथं गौरव गौरविले, माझा गौरव करण्यात आला, सन्मान करण्यात आला. आणि माननीय विक्रम काळे साहेबांनी अ, यावेळी माझा अ, स- सत्कार केला. अ, मला असं सर्वप्रथम तर अ, शिक्षक संघटना जी आहे, महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटना, यांचं मी आभार मानतो की ज्यांनी अ, माझ्या या कार्यांची दखल, छो माझे कार्य खूप अ, काही मोठे नाही, परंतु त्यांनी दखल घेतली आणि हा त्यांनी गौरव केला. माझ्यासोबत अनेक जे महाराष्ट्रातील अनेक लोक आहे, एकतीस लोक आहेत, त्यांचं पण त्यांनी सन्मान केलेला आहे. सगळे लोक निर्विवाद आहे आणि स- काम करणारे आहे, ॲक्टिव्ह लोक आहेत हे. त्यांना पाहून मलासुद्धा एक वेगळी एनर्जी तिथे भेटली. माझ्या सहकार्यांचा, माझ्या शाळेतील सर्व माझे जे असि असिस्टंट टीचर्स आहेत, सहशिक्षक आहेत, संस्था आहे आमची, त्यांचा सर्वांचा सहकार लाभल्यानंतर आम्ही काहीतरी मुलांसाठी करू अ, करू शकलो आणि करत आहे आणि पुढे भविष्यात पण करूत अशी आमची खूप अ, दृढ इच्छा पण आहे. आज तिथून सत्कार घेऊन स तो पुरस्कार घेऊन येताना मा अंबाजोगाई येथे अ, सरकार एक्सप्रेसचे प्रतिनिधी मोहम्मद फैजान, अ, अर पटेल साहेब, अ, रमेश सर, अ, सराचं नाव मो मोरे मामा, अ, तर ह्या सर्वांच्या वतीने अ, म्हणजे क- नदीम काझी, अ- अजून जे मोहसिन साहेब आहे, सगळ्यांनी मिळून आज आणि अनेक म, इथे माझे मित्र आहेत, त्यांचे मित्र आहेत अजून, त्यांनी इथं अंबाजोगाई इथे माझा खूप चांगला अ, सत्कार केला, पेढे भरविले, अ, शाल हार हारसहित माझा सत्कार केला. अ, त्याहून अ, शाल हार ह्याहून अधिक त्यांचं प्रेम हे मला खूप मै मी भारावून गेलेलो आहे. रमेश सराचं पण खूप अ, धन्यवाद. त्यांनी नेहमी अ, माझ्यासाठी ते कधी कधीही काही जरी अ, फेसबुकवर दिसलं माझी पोस्ट वगैरे, त्यांचा फोन येतो, सर अ, असं आहे ते. म मला जेव्हा वा- वाटते त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्यायचं मी घेत असतो. अर पटेल साहेब, मी जेव्हा पत्रकारितेत नव्हतो तेव्हापासून मी त्यांना पाहतो, त्यांच्यापासून शिकतो. ते अ, पूर्वी पुणे नगरीमध्ये होते, अनेक पेपरमध्ये होते. नंतर मोहम्मद फैजानला घेऊन ते सोबत एक आपल्या मुलासारखं सोबत घेऊन आहेत. अ, मला खूप छान वाटतं ते अ, फैजान आहेत, अनेक दुसरे पत्रकार आहेत, त्यांना ट्रेंड करत आहेत. समाजामध्ये, अ, मीडियामध्ये चांगल्या लोकांची गरज आहे आणि ते गरज अ, हे भरून काढत आहेत प- पटेल साहेब. सर्वांचे ज्यांचे नावं मी घेत घे घेऊ शकलो, ज्यांचे घेऊ शकलो नाही, त्यांच्या सर्वाचे अ, सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि येथे आज सत्कार झाला म्हणून अजून एकदा आभार प्रकट करून माझे शब्द संपवितो. धन्यवाद सर.